फिरतोय काल हो मी पुण्यामध्ये होतो मुख्यमंत्री मी देवेंद्रजी नंतरस्थानला गेलो आणि नंतर, नंतर देवेंद्र मी त्या ठिकाणी सांगलीला गेलो आज देवेंद्रजी विदर्भामध्ये अशा वेगवेगळ्या भागामध्ये आमचे दौरे चाललेले आहेत आपण गाफी राहू नका समोरचा उमेदवार वाटते अशा प्रकारचे आश्वासन आहे परंतु त्यांच्या हातामध्ये तसं काही नाहीये कारण ते आज विरोधी पक्षामध्ये आहे आणि करता आपलं जे उजीचं पाणी आहे जे पाठी माग आपण या शहराला आणण्याचा प्रयत्न केला परंतु तेवढं पाणी आणून आपली तहान भाजलेली नाही आपल्याला मोठ्या प्रमाणावर कृष्णा भीमा स्थिरीकरणाचं पाणी आणायचं आहे काल का मी टेबू ताकारी मध्ये जवळपास आठ टी पाणी देवेंद्रजींनी आम्ही एकनाथ रावजी तिथं एक लाख एकर जमीन होलिका खाली आणण्याचं काम त्या ठिकाणी केलंय आणि त्या कामाला सुरुवात केली तशा पद्धतीनं माझ्या धाराशी उस्मानाबाद मध्ये ते कृष्णा भीमा स्थिरीकरणाचं पाणी त्याच्यात त्यांच्या माध्यमात इकडं आणल्याशिवाय गत्यंतर नाही त्याकरता राज्य सरकारचा मी वर्ष अर्थमंत्री म्हणून अर्थसंकल्प सादर केला आहे धाराशिव करार नो मला आपल्याला सांगायचं आहे की याच्यामध्ये एकट राज्य सरकार कमी पडेल म्हणून केंद्रामधन नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहा यांची मदत आपल्याला लागणार ला ला आहे त्याकरता त्यांच्या विचाराचा खासदार हा त्या ठिकाणी गेला पाहिजे त्या विचाराचा खर्चा खासदार अर्चना राणा पाटील या आहेत त्याच्यामुळं त्या त्या त्यांच्या घड्याच्या शेजारचा बटन आपण दाबण्याचं काम तुम्ही करायचंय आपण माग ग्रामपंचायती तालुका पंचायत नगरपालिका नगर पंचायत एकमेकांच्या विरोधामध्ये लढलो परंतु ती गावची निवडणूक होती ती तालुक्याची निवडणूक होती जिल्हा परिषद ती जिल्ह्याची निवडणूक होती ही आता देशाची निवडणूक आहे आम्ही सगळे आमच्या बाजूला ठेवले मी देखील विकास पुरुष करून नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आणि आज आम्ही सगळे जण काम करतोय शेवटी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे लोकांचं काम झालं पाहिजे आणि सध्या आपण पाठिंबाच्या काळामध्ये डॉक्टर साहेबांना निवडून दिलेलं होतं त्यावेळेस शासनाला निवडून दिलं आता सुनेला निवडून द्या चार दिवस सासूचे असतात आता सुनेचे दिवस आलेले आणि घराच्या चित्राच्या दाबा त्याच्यामध्ये आपली घरची लोक बाहेरची सून म्हणतात परंतु कुठल्याही सुना या आपल्या घरच्या असतात कधीही सुनेला बाहेरचं म्हणायचं नसतं परंतु काही काही लोक कशा पद्धतीनं बोलायला लागलेले ला त्याचा विचार केला पाहिजे आल्या बहिणींना त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन हजार एकोणतीस लांथन जागा लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये या महिलांना दिलेल्या देशातल्या महिला आता त्याच्यामध्ये वंथन तिथं त्यांना आरक्षण दिलंय आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर घर आणि मूल बघून आमची महिला राहत होती चूल आणि मूल बघून आता मात्र ती देशाचा राज्याचं प्रतिनिधित्व करणार आहे ही किमया नरेंद्र नरे मोदी साहेबांनी केली म्हणून उद्याची निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाची आहे अफवांच्या विश्वास ठेवू नका गाफील राहू नका राजाभाऊ राहू बारशी मधलं देखील तुम्ही ताकद त्या ठिकाणी दिली पाहिजे तुम्ही त्या बाबतीमध्ये दे जबाबदारी घेतली पाहिजे बाकीचे सगळेजण तुम्हाला साथ द्यायला आहे आमचे बसवराज पाटील यांचा डॉक्टर अफसर शेख आमचे त्या भागातले नोकरी आमदार आमची भावकी अभिमन्यू पवार त्यांनी देखील एक लाखाचं लीड दिलं पाहिजे एक लाखाचं लीड त्यामध्ये कुठली आन्सर उमर या मध्ये आमचे आमदार त्या ठिकाणी आहेत आमचा सुरेश बिराजदार आहे त्या निवडणुकीला मी सुरेश बिराजदाराचा तयारी करायला सांगितली होती परंतु काही अडचण आली मी त्याला थांबवलं पण जाहीरपणे तुम्हाला सांगतो सुरेशला मी थांबवलं असलं तर उद्याच्या काही काळामध्ये मी त्याला विधीमंडळामध्ये गप्प बसणार नाही कुणाला वाऱ्यावर सोडणारी माणसं नाही आम्ही दिलेला शब्द पाळणारी माणसं आहोत त्याची ओळख उभ्या महाराष्ट्राला आहे आणि त्यामुळं माझ्या आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे आम्ही अनेक महत्वाचे प्रश्न सोडवले आपल्या भागामध्ये कांद्याचा प्रश्न आहे कांद्याच्या बाबतीमध्ये आम्ही मोदी साहेबांना सांगितलं आता निर्यात बंदी उठवा त्याच्यामध्ये कांदा अडचणीत आला तर कांदा उत्पादक शेतकऱ्याला पण आपण मदत केली पाहिजे ही भूमिका आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्हा लोकांची सगळ्यांची आहे त्यामध्ये देखील आपण मदत करू काही काळजी करू नका अशी माझी आपल्याला विनंती आहे आता एकच आहे आता एकच आपण लक्षात ठेवायला पाहिजे की त्या बाबतीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठली धून जर आली तर ती धून जर कुठली असेल तर ती निव्वळ आपल्या उस्मानाबादकरांची अर्चना पाटील सून हिला निवडून देण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचंय आपण स्वतः उमेदवार असं समजून आपण त्यामध्ये मदत करा रवी गायकवाडांची पण मी सतत बोलतोय मी त्यांनाही आवाहन केलेलं आहे त्यांनाही विनंती केलेली आहे आजच सकाळी माझं देवेंद्र यांच्याशी पण बोलणं झालं आपले नेते एकनाथराव पण बोलणं झालं शिंदे साहेब मला म्हणाले त्यांच्याशी बोलून घेतो ठीक आहे प्रत्येकाला वाटतं आपल्याला संधी मिळावी परंतु जागा मर्यादित असतात त्याच्यामध्ये सदाजीरावचे पुतणे हे पण प्रयत्न करत होते बाकीचे पण अनेक जणांना त्याच्या पद्धतीचे आमच्या विक्रमला पण वाटत होतं मला एक मिळावं

Terima <laughs> kasih. आला पण आता स्वर्िंग जाऊन जाऊया आणि पाणी गाडी वरले बघा